नमस्कार, आपण आलोय आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये. अ, काही लोक इथं थांबलेले आहेत, जनता थांबलेली आहे. सध्या वातावरण आहे निलंगा नगर परिषदेचं आणि या नगर परिषदेच्या अ, निवडणुकीमध्ये अ, सत्ता कोणाच्या बाजूने जाते किंवा लोकांचा कौल काय, कोणासोबत अ, अ, लोकांचा कौल आहे, आपण त्यांना विचार. नमस्कार, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या? सर्वच पक्षाचे लोक तुमच्याकडे पण येत असतील.
नमस्कार, सर्वप्रथम अ, मी माझा परिचय देतो. मी प्रभाग क्रमांक नऊ मधला मतदार असून माझं नाव जयंत देशपांडे आहे. तर अ, जे काही सध्याचं म्हणजे आपण निवडणुकीमध्ये मुद्दे उपस्थित केले जातात, अतिशय चांगलं काम आणि जे पायाभूत सोयीसुविधा आहे तो पुरवण्याचं काम माननीय भैयासाहेबाच्या नेतृत्वामध्ये या अ, नगर परिषदेच्या सगळ्या लोकांनी केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे नगर परिषदेच्या माध्यमातून नागरिकाच्या काय अपेक्षा असतात, तर पाणी, रस्ते, लाईट. आज आपण प्रभागात फिरलं तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की समाधानकारक स्थिती आहे. मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. सुधारणेला हा प्रत्येक ठिकाणी वाव असतो. पंच्याण्णव टक्के आपण बघू शकता की तर आपल्याला त्या विकास या माध्यमातून दिसून जे काही पाच टक्के राहिलेलं आहे त्याच्याविषयी निश्चितपणे अपेक्षा आहेत आणि अपेक्षा कोण पूर्ण करू शकतं हेही या ठिकाणी विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. जो पंच्याण्णव टक्के करू शकतो तो शंभर टक्के नक्कीच करू शकतो. परंतु वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की आपण वि- म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर, विधायक गोष्टीवर चर्चा होण्यापेक्षा या निवडणुकीमध्ये अत्यंत चुकीच्या अशा मुद्द्यावर, म्हणजे जे ज्याचा खरं तर उल्लेख करणं सुद्धा चुकीचं आहे, अशा अ, चर्चा रंगत आहेत जे चुकीचं आहे. वास्तविक पाहता काही बाहेरचे लोक येतात, बाहेरचे अ, म्हणजे नेते मंडळी येतात आणि ते विकासाबद्दल आपल्याला अ, एक विजन ठेवायचा प्रयत्न करतात. परंतु आपण जवळच बघितलं लातूरमध्ये तर आजही परिस्थिती अशी आहे की पंधरा पंधरा दिवस, आठ आठ दिवस पाणी येत नाही. सुदैवानं निलंगा शहरामध्ये आपण पाहतो व्यवस्थित पाणी येतं. जी काही न- म्हणजे पाणी पुरवठा योजना आहे ती व्यवस्थित कार्यान्वित आहे. त्यामध्ये काही सुधारणेला वाव असेल तर तो नक्कीच केला असेल, कारण सुधारणा आणि ज्याला आपण परफेक्शन म्हणतो ती एक अशी निरंतर प्रक्रिया आहे. त्या दृष्टीनं काम म्हणजे अं, वाटचाल कोण करत आहे हे पाहणं गरजेचं आहे. म्हणजे असं आहे पंच्याण्णव टक्के जे ज्यांनी मार्क कमवलेल्या विद्यार्थ्याला आपण शंभर टक्के का कमवलं नाही म्हणून म्हणतो. अर्थात शंभर टक्के अं, म्हणजे पंच्याण्णव टक्क्याच्या मुलाकडून शंभर टक्क्याची अपेक्षा अपेक्षा असणं यात वावगं काही नाही. परंतु म्हणून पस्तीस टक्के सुद्धा ज्याला मार्क पडले नाहीत त्यांनी पंच्याण्णव टक्क्याच्या विद्यार्थ्याला सांगणे की शंभर टक्के कसे करायचे आणि मतदारांनी पस्तीस टक्केवाल्याला म्हणजे पंच्याण्णव टक्क्याच्याला घरी बसवून पस्तीस टक्केवाल्याला आणून ठेवणं हे अपेक्षित नाही.
आपल्याला काय वाटतंय, सध्याची परिस्थिती पाहता अ, कोण विकास करेल किंवा कोण कोणी विकास केलाय?
आतापर्यंत जेवढे कामं झालेली आहेत, म्हणजे इतके वर्षात पासष्ट वर्षात जे कामं झाले नव्हते ते कामं ह्या मागच्या पाच सात वर्षामध्ये झालेली आहेत आणि जे काही राहिले ते काही होतील, कारण आता एवढं झालंय म्हणजे उरलेली कामं पण होणार आहेत.
हम्म. हम्म.
पण जे काही अं, कामं झालेली आहेत अ, गल्लीचा विकास आहे, समजा रस्त्याचा विकास आहे, अ, सार्वजनिक सभागृह आहे, अ, गार्डनची व्यवस्था आहे, सार्वजनिक जिमची व्यवस्था आहे.
निलंग्याचं राहणीमान बदललेलं आहे का?
हा, निलंग्याचं राहणीमान बदललेलं आहे. इत- ह्या अगोदर अशी परिस्थिती नव्हती निलंग्यामध्ये.
हं. साधारणतः कुठल्या गोष्टी निलंग्यामध्ये झालेल्या आहेत ज्या की आमदार संभाजी पाटील निलंगेकरांनी केलेल्या आहेत आणि विरोधक म्हणतायत की हे काम झालंच नाही?
हे रस्ते अगोदर बघायला गेले तर रस्ते असे होते की रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता, अशा परिस्थिती होती.
हं.
पण आता काय झालं की जवळजवळ रस्ते सगळे झालेले आहेत. पण आता काय परिस्थिती आहे की अं, मागे ती नळ योजनेची कामं झाली, आता त्याच्या ड्रेनेजचं काम येणार, त्याच्यामुळं नगरपालिकेला निधी उपलब्ध नसल्यामुळं जे काही खड्डे राहिलेत त्याच्यामुळं राहिलेले आहेत.
हं. हं, हं.
बाकी अं, कामं जवळजवळ सगळीकडले झालेले आहेत. गल्लीबोळातले कामं झाले, मेन रस्त्याचे जे कामं आता थोडीफार राहिलेले आहेत गल्लीबोळामध्ये, तिथे खड्डे ह्याच्यामुळे राहिलेलं असं नगरपालिकेने सांगितलं.
हं, हं.
ज्यावेळेस त्यांच्याकडे बजेट येईल, आतापर्यंत एवढं केलंय तर ते हे पण करून घेतील अशी अपेक्षा आहे.
वातावरण कोणाचं आहे सध्या? तिरंगी लढत होत आहे.
वातावरण तर भाजपाचंच आहे, शंभर टक्के भाजपाची सीट येणार. आता मी अं, शहरातला नाही, मी बाहेर बाहेरगावचा आहे, पण इथलं जे वातावरण पाहिलं आम्ही त्या वातावरणानुसार की आता भाजपची सीट शंभर टक्के येणार हे खात्रीशीर आम्ही सांगू शकतो.
हं.